देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली, पण भालिवडीतील बौद्ध समाज अजूनही मृत्यूच्या वेळीही मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. येथे केवळ पंधरा वीस घरांची बौद्ध वस्ती असून त्यांच्यासाठी असलेली एकमेव स्मशानभूमी अक्षरशः वाऱ्यावर आहे. ना छप्पर, ना चौथरा आणि ना रस्ता अशी अत्यंत दयनीय अवस्था असूनही प्रशासन आणि लोकप्रतिनिधी ठामपणे डोळेझाक करत असल्याचा आरोप बौद्ध बांधवांनी केला आहे. या स्मशानभूमीत जुन्या दगडाच्या मोकळ्या जागेत सहा लोखंडी पोल उभे केलेले आहेत, तेवढंच व्यवस्थापन. मृतदेह ठेवण्यासाठी चौथरा नाही, वर छप्पर नाही आणि जाण्यासाठी रस्ताही नाही. त्यामुळे पावसात अंत्यसंस्कारासाठी पायवाटेने वाट काढत जावे लागते, तर गवतामध्येच पार्थिव ठेवून धार्मिक विधी पार पाडावे लागतात. मानवतेला लाजवणारी ही अवस्था कोणत्या विकासाचे चित्र दर्शवते? स्थानिक बौद्ध समाजाने ग्रुप ग्रामपंचायत भालिवडी यांच्याकडे वारंवार निवेदनं दिली. रस्ता, चौथरा, पत्र्याचे शेड यासाठी निधीची मागणीही केली. मात्र ग्रामविकास अधिकारी यांनी निधी उपलब्ध नाही असा साचेबद्ध उत्तर देत आश्वासनाच्या नावाखाली फक्त प्रशासकीय टोलवाटोलवी केली आहे. या मागण्या चुकीच्या आहेत का, का केवळ वस्ती अल्पसंख्याक असल्याने प्रशासनाच्या दृष्टीआड जात आहे? हे प्रश्न केवळ भालिवडीच्या बौद्ध बांधवांचेच नाहीत, तर मूलभूत नागरी हक्कांचा मुद्दा उपस्थित करणारे आहेत. स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी तातडीने या प्रकरणात लक्ष घालून बौद्ध स्मशानभूमीसाठी पक्क्या रस्त्याची शेड आणि चौथऱ्याची व्यवस्था केली नाही तर आंदोलनाचा इशाराही समाज बांधवांकडून दिला जात आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, कर्जत.